आपल्या सर्वांचे लोकनेते देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे राज्याचे माजी गृहमंत्री माननीय अनिलजी देशमुख साहेब माजी मंत्री माजी दुग्धविकास दुग मंत्री आदरणीय सुनीलजी साहेब खास करून या ठिकाणी उपस्थित असणारे खेड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर अमोलजी कोल्हे आमचे मार्गदर्शक आणि पुणे जिल्ह्याचे नेते आदरणीय नानासाहेबजी नवले आमचे दुसरे मार्गदर्शक पुणे जिल्ह्याचे नेते माजी खासदार आणि आदरणीय अशोक अण्णाजी मोहोळ त्याचप्रमाणे इथं उपस्थित असणारे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि माझे आमदार जगन्नाथ बापू शेवाळे राष्ट्रवादी काँग्रेस महिला पक्षाच्या सरचिटणीस भावना ताई खानेकर त्याचप्रमाणे महिला राष्ट्रवादीच्या प्रदेशच्या अध्यक्षा इथं उपस्थित असणारे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना सर्व ओरिजिनल गटाचे अध्यक्ष सर्व उपस्थित त्यांचे सर्व सन्माने विविध फ्रंटलचे कार्यकर्ते विविध संस्थांचे पदाधिकारी विविध गावचे आलेले सरपंच ग्रामपंचायतचे सदस्य उपस्थित माझ्या बोहर तालुक्यातील सर्व स्वाभिमानी मावळे बंधू आणि भगिनींनी खर तर नऊ मार्चला या तालुक्यामध्ये सभा झाली आणि ती सभा झाल्यानंतर तुम्ही सर्वांनी आपण पाहिलं त्या सभेला अभूतपूर्व अशी गर्दी जाली। त्या ठिकाणी झाली आणि त्या सभेच्याच निमित्तानं सुप्रियाताईंचा विजय हा त्या सभेमध्ये त्या ठिकाणी निश्चित झाला साहेब मी गेल्या सत्तावीस अठ्ठावीस दिवस मतदारसंघामध्ये तिन्ही तालुक्यामध्ये फिरतोय एकंदरीत सर्वसामान्य माणसाला मतदाराला गाव भेट दौऱ्याच्या निमित्तानं भेट देतोय आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा लोकांचा उत्साह असेल हा मला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय तर ही निवडणूक कुठली ग्रामपंचायतची जिल्हा परिषदची किंवा विधानसभेची नाही ही निवडणूक देशाची सत्ता कोणाच्या हातामध्ये द्यायची हा महत्त्वपूर्ण निर्णय घेणारी ही निवडणूक आहे खरं तर गेल्या सहा आठ महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिशय गलिच्छ राजकारण झालं जो पक्ष स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्या ठिकाणी घडवला वाढवला स्थापन केला असा शिवसेनेसारखा पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आपल्या माध्यमातून एकोणीसशे नव्याण्णव साली झालेली निर्मिती असेल, असेल या दोन्ही पक्षांना फोडून त्यांचे आमदार असतील खासदार असतील त्यांना फोडून एक गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रामध्ये गेल्या सहा आठ महिन्यापासून आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे खर तर, तर आज वस्तादाला ढाक लावण्याचा काही मंडळी प्रयत्न करतायत साहेब तुम्ही वस्तादात शेवटी हातचा डाव तुमच्याकडे आहे हे मला त्या ढाक लावणाऱ्यांना त्या ठिकाणी निश्चितपणे इथं सांगायचं आहे आज राजकारणामध्ये आपण पाहिलं की अनेक मंडळींचा रंकाचे राव झालेत आणि रावाचा देखील रंक झालेला आपण या जनतेने पाहिलेला आहे परंतु आज भोर तालुक्यामधल्या विविध विकास कामांच्या बद्दल काही मंडळी या तालुक्यामध्ये येऊन त्या ठिकाणी प्रलोभन दाखवत आहेत मला वाटतं साहेब भोर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच पाच हेलिकॉप्टर मला वाटतं एका वेळेला उतरलेला हा पहिला भोर तालुका आहे एक हेलिकॉप्टर सकाळी भरकटलं आणि ते आमच्या जागेवरती त्या ठिकाणी लँड झाले अरे आम्ही म्हणलं ही जागा आमची म्हणले कोणीतरी जाऊन सांगा रे पायलटला म्हणले तुमचं जे काही उतरण्याचं ठिकाण होत ते वेगळे ते वेगळ्याच जागी उतरले त्यांना सांगितलं परत त्यांनी ते टेक ऑफ केलं आणि परत ते दुसरीकडे जाऊन उतरले सांगण्याचं तात्पर्य साहेब हेलिकॉप्टर भरकटलेलं आहे मला या ठिकाणी जास्त बोलायचं नाही परंतु या तालुक्यामध्ये काही मंडळींनी आले आज पण त्यांच्या जाहीर सभा या ठिकाणी इथं भोरमध्ये होत आहेत खर तर चार तारखेची सभा होती परंतु साहेब तुमची सभा पाच तारखेला होणारे हा धसका कदाचित त्यांनी घेतला असावा म्हणून आजच सकाळची ती सभा झाली मी पाहत होतो काय भाषण होते आहे काय बोलतायत परंतु साहेब मला वाटतं त्यांना माझं नाव घेतल्याशिवाय झोपच लागत नाही अशी परिस्थिती या ठिकाणी उठलं सुटलं की राजगड कारखाना उठलं सुटलं की भोर एस टी स्टँड उठलं सुटलं की नीरा देवघर धरण उठलं सुटलं की चापेड गुंजवणी प्रकल्प उठलं सुटलं की एमआरडीसीचा विषय अरे हे सगळं तुम्हाला आजच का आठवतंय गेल्या पंधरा वर्ष तुम्ही सुद्धा या तालुक्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम पाहताय ना राज्यामध्ये तुम्ही सुद्धा जलसंपदा मंत्री म्हणून खाती त्या ठिकाणी उपभोगली दोन दोन तीन तीन वेळेला तुम्ही उपमुख्यमंत्री सुद्धा झाला आणि आज तुम्ही इथे येऊन सांगताय लोकप्रतिनिधी काय करतायत अरे लोकप्रतिनिधी निश्चितपणे काम करतायत गेल्या तीन टर्म ह्या संग्राम थोपटे असेल काँग्रेस पक्ष असेल आघाडीचा धर्म पाळण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलंय आज सांगतायत एमआयडीसीचा मुद्दा पंचवीस वर्षात काय केलं पंचवीस वर्ष तुम्ही सत्तेत नव्हता का तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर सत्तेत होता आणि मग त्या वेळेला ज्या ज्या तीन टर्म झाल्या त्यामध्ये दोन हजार नऊ असेल दोन हजार चौदा असेल दोन हजार एकोणीस असेल त्यावेळेला तुम्ही इथे येऊन सांगितलं आम्हाला सांगितलं की सुप्रिया ताईंना त्या ठिकाणी निवडून द्या कुठलाही मतभेद असेल तरी सुद्धा तो मतभेद त्या ठिकाणी तुम्ही बाजूला ठेवा काय असलं ते आपण नंतर पाहू अहो राजगड कारखान्याचं आज बोलतात खरा राजगड कारखाना अडचणीत आणण्याचं काम कोणी केलं हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे आज तीच बोलतात आणि तुम्ही निष्क्रिय नेतृत्व म्हणता मग तुमचं नेतृत्व कसलंय आम्ही जर निष्क्रिय तर तीन पंचवार्षिक आम्ही आघाडीचा धर्म पाळला आज तुम्ही या ठिकाणी इथे येऊन बोलता की राजगड कारखाना अडचणीत आणण्याचं काम यांनी केलं आज इतर कारखान्यांना तुम्ही दोन दोनशे चारशे चारशे कोटीचं कर्ज देता आम्ही साधं पन्नास शंभर कोटीचं कर्ज मागितलं कि तुमी पाड़ा बोलता। तुम है। तुमी की तुम्ही नियमाचा पाडा वाचता सातत्यानं आम्हाला बोलता इथं तुमच्या अडचणी तुम्हाला कर्ज देता येत नाही आणि मग आज इथं शेतकऱ्यांनी येऊन तुम्ही सांगता की सोमेश्वरला एवढा भाव मग राजगडला किती भाव मला त्या मंडळींना सांगायचं शेवटी हा स्वाभिमानाने उभं केलेला राजगडचा या ठिकाणी कारखाना आहे आणि आम्ही अतिशय तळ हाताच्या फोडाप्रमाणे गेल्या एकोणतीस तीस, -तीस वर्षामध्ये हा कारखाना जपण्याचं काम केलं खरं तर, तर दुसऱ्या राष्ट्रीय मुद्द्यावर यांच्याकडे चर्चा करायला कुठला मुद्दाच नाही राहिलं सुरलं एम आर डी सीचं बोलतात म्हणले मी लोकसभेची ही निवडणूक मतदान झालं की म्हणजे लगेच मिटिंग घेणार अधिकाऱ्यांना बोलवणार लगेच फाईल मागवणार लगेच सही करणार म्हटलं ठीक आहे मग पंधरा वर्षात सही करताना तुम्हाला काय अडचण होती ज्या ताईंना तुम्ही आज म्हणताय पंधरा वर्ष त्यांनी काय काम केलं आज नव्याण्णवचं सुद्धा लोक सांगतात ही मंडळी म्हणतात नव्याण्णवचा वचपा काढायची वेळ आहे कसला वचपा काढता नव्याण्णव सालामध्ये जो पराभव झाला ते सगळ्यांना माहिती आहे ना, ना? कुणी सांगायची गरज नाही पण त्याच्यानंतर दोन हजार नऊ असेल चौदा असेल एकोणीस असेल या तीन पंचवार्षिकला महाविकास आघाडीचं काम इथं केलं ना काँग्रेसनी आणि तुम्ही सांगितलं म्हणून केलं ना वर नेत्यांनी सांगितलं म्हणून केलं ना आज तुम्ही म्हणता नव्याण्णवचा वचपा काढायचा आहे म्हणजे तुमचं सुईचं जसं राजकारण होईल तसं जर तुम्ही बोलायला लागत असाल तर जनता मात्र या ठिकाणची सुज्ञ आहे मला त्या मंडळींना सांगायचं आहे एक किस्सा मला या निमित्तानं सांगायचा आहे साहेब आपल्याला आणि बऱ्याचशा मान्यवरांना या ठिकाणी बोलायचं आहे परंतु तालुक्याच्या सर्वांगीण विकासाबद्दल ही मंडळी बोलली परवा दिवशी बोरच्या एस टी स्टँडचं सांगितलं म्हणले लोकप्रतिनिधी काय करतात अहो लोकप्रतिनिधी एक कोटी एकोणचाळीस लाख रुपयाचे एस टी स्टँडची नवीन इमारत मंजूर केली त्याचं भूमिपूजन केलं हे कदाचित त्यांना चिठ्ठ्या पुरवणाऱ्यांनी सांगितलं नसेल त्यांना ते माहितच नाही पाण्याच्या बद्दल बोलला नीरा देवघरचं पाणी असेल भाडगरचं पाणी असेल गुंजवणीचं पाणी असेल निश्चित आहे बारामती तालुका असेल पुरंदर तालुका असेल इथं दुष्काळ परिस्थिती आहे आमचं दुमत नाही दुष्काळ तालुक्यात असेल तर त्या ठिकाणी पाणी निश्चित प्राधान्याने सोडलं पाहिजे तुम्ही आज पिण्याच्या नावाच्या आवर्तनाखाली जर शेतीचं आवर्तन जर सोडत असाल आज काय परिस्थिती आहे पाण्याची आज भाडगर धरणाचा एकूण साठ्यापैकी दहा पॉईंट पासष्ट टक्के साठा शिल्लक आहे ही आकडेवारी कालची चार तारखेची निरा देवघरची आठ पॉईंट सव्वीस टक्के गुंजवणीची चोवीस टक्के आणि विरची किती विरची बत्तीस टक्के हे तुम्ही इथे येऊन सांगता आम्हाला मग आज आमच्या भाडघर प्रकल्पामधल्या असणाऱ्या बेचाळीस ग्रामपंचायती असतील किंवा या भागामधल्या नीरा देवघरमधल्या जवळपास अठरा एकोणीस ग्रामपंचायती असतील चापेड गुंजवणीच्या धरण भागातल्या सात आठ दहा ग्रामपंचायत असतील यांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न उपलब्ध झाला किंवा या भोर शहराला जर पिण्याचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी उपलब्ध झाला तर काय जलसंपदा विभाग पाण्याची टँकर देणार आहे का अधिकाऱ्यांना तुम्ही दम देता मी काल व सल्लागार समितीमध्ये त्या ठिकाणी लेखी दिलं दोन वेळा दिलं की म्हणलं ज्या पद्धतीने तुम्ही पाणी सोडताय गेल्या पंचवीस वर्षाच्या माझ्या राजकीय इतिहासात एवढ्या बगम्याय पाण्याची पातळी कधी झाली नाही काय म्हणले दुष्काळ आहे म्हणजे दुष्काळ तर सोडा ना पण तिकडं दुष्काळ आहे म्हणून तुम्ही इकडं जर दुष्काळ करणार असेल तर त्याचा उपयोग नाही ना आणि म्हणून ही मंडळी आज येतात की ये तर आज कॅनलचे प्रश्न मार्गी लावू चापेड गुंजवणीचा त्या ठिकाणी वांगणी शिवगंगा ह्या योजनेचं पाणी लावू एका भागदाराने शिवनाना इथं आहेत तुमच्या बाजाराने तर नसरापूरला भाषण केलं ते म्हणले मला विकासासाठी आता मी शिंदे गटामध्ये गेलो अरे मग नऊ मार्चला तुझी काय बुद्धीभ्रष्ट झाली होती का नऊ मार्चला तिथं साहेबांच्या समोर भाषण केलं मोठं मोठं त्याच्यानंतर सुप्रिया त्यांच्या जिथे जिथे सभा झाल्या तिथेही तुम्ही भाषणं केली त्या ठिकाणी मुंबईला मेळावा आमचा झाला तिथेही भाषण केलं दादा पवार आले तिथेही भाषण केलं आणि सचिन जी आहेर शिवसेनेचे प्रमुख जिल्हा आमचे संपर्क समन्वयक त्यांच्याही सभेत भाषण केली सुप्रियाताईंना निवडून दिल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही सुप्रियाताईंना निवडून दिलंच पाहिजे असं भाषण केली काय झालं रात्रीत चमत्कार कसला विकासाचा वादा तुम्हाला दिला कोणी आणि आज आम्हाला बोलतात तालुक्यामध्ये पाणी नाही लाईट नाही तालुक्याला रोजगार नाही तर मग हे काय तुम्हाला अगोदर कळलं नाही आतापर्यंत तुम्ही या सगळ्या मुद्द्याला बगल देऊन साहेबांबरोबर त्या ठिकाणी सुप्रियाताईंबरोबर त्या ठिकाणी राहत होता खर तर ही परिस्थिती जवळून पाहिजे आणि गेले कोणाच्या बॉटल धरून हो शिवसेनेत प्रवेश कोणाच्या बॉटल धरून केला ज्या आता तुम्ही तर बघितलं असेल गेल्या महिनाभर म्हणजे ह्या पंधरा दिवसाच्या अगोदर एका पुरंदरच्या पल्ट्रोरामनी तर महाराष्ट्रातला टीव्हीच गाजवला इतका टीव्ही गाजवला सकाळी उठलं कितीच दुपारी उठलं कितीच संध्याकाळी तेच काय म्हणे पाच लाख अडुसष्ट हजार मतदान पवार अँटी मतदान विरोधी मतदान आहे आणि का सारखंच पवारांना द्यायचं तिसरा दुसरा पर्याय नाही का जनतेपुढं त्यामुळे मी ठरवले बारा तारखेला बारा वाजता मी फॉर्म भरणार अरे मग मक... का भरणार नाही फॉर्म ज्या पद्धतीने तुम्ही लोकांना गृहित धरून राजकारण करताना जनतेला त्या ठिकाणी सगळं समजते आज आणि ज्यांनी तत्वज्ञान विकलं ज्यानं काल लोकांच्या एक बोलला ना आज वेगळं वागतोय त्यांच्या बोटाला धरून आमची इथले जाते तिकडं काय चाललंय काय कुठलं तत्वज्ञान कोण सांगते आणि आज विकासाबद्दल इथे येऊन चर्चा करता आज गेले पंधरा वीस वर्ष झालं या राज्यामध्ये देशामध्ये असेल देश राज्यामध्ये त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि एम आय डी सीच्या बद्दल लोकांना बोलतात तरुणांना भुलावतात की बोलले एम आय डी सी जो करेल तोच आमचा खासदार होईल अशी बॅनर इथे भोरमध्ये लावली मला सांगा एकोणीसशे ब्याण्णव साली माझे वडील अनंतराव थोपटेंनी या भोरमध्ये एम आय डी सीचे उतरवले आणि वडगाव डाळाच्या गावाच्या शेती जमिनीवर शिक्केचं शिक्के लावले एम आय डी सी तिथं आणली आणि ती एम आय डी सी आणल्यानंतर स्थानिक शेतकऱ्यांनी तिथं विरोध केला तो विरोध आजही कायम आहे हे सगळं माहिती आहे वडगाव डाळच्या ग्रामपंचायतनी तर ग्रामसभेचा ठराव केला की आम्हाला इथं एम आय डी सी नकोय उतरवलीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सदुसष्ट टक्के लोकांनी त्या ठिकाणी संमती नाकारलेली आहे हे कागदोपत्री माझ्याकडे पुरावे आहेत आणि ही मंडळी म्हणतात की म्हणले आमदारांनी काय केलं अरे तुम्ही ज्यांच्या बरोबर होता आता पंधरा वर्ष ताईंबरोबर त्या ताईंना सुद्धा तुम्ही अंधारात ठेवलं साहेबांना सुद्धा अंधारात ठेवलं जागा जर तुम्ही देणार नसेल तर डी सी कुठून हवेत नाही येणार का इथं आज तरुणाईला फक्त बुलण्याचं काम तुम्ही करताय तर ही तरुणाई तर खरंतर खरं तर साहेब आमच्या तालुक्यामधला हा अतिशय ज्वलंत प्रश्न आहे परंतु ह्याला एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला मार्ग भविष्यकाळामध्ये काढावा लागणार आहे आज आमचा शिंदेवाडी असेल वेळो असेल सशीवाडी असेल गोगलवाडी असेल किंवा रांजे असेल कासुर्डी खेडाबारे असेल या परिसरातला बऱ्यापैकी युवक हा तिथल्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीमुळे त्या ठिकाणी तिथं व्यवसायाला नोकरीला जातोय आज सारोळा पट्टा असेल शिवरे असेल किंवा अगदी कापरोळपासून खाली सारोळाच्या सर्व परिसरामध्ये तिथला काही युवक वर्ग त्या ठिकाणी तिथं नोकरी धंद्यासाठी जातोय या शिरवळला सुद्धा काही जातात राजवाडे असेल विंग घोटाळे तिथं जातोय खरा भाग जर वंचित राहत असेल तर तो आमचा या ठिकाणी पूर्ण पश्चिम भाग त्यामध्ये विसगाव खोरा असेल बोरशहर असेल चाळीसगाव खोरा असेल हिरडोस मावळ असेल वेळवंट खोरा असेल भुतोंडे खोरा असेल किंवा हातवे तांबडचा मधला भाग असेल ही खुरी थोडी त्या ठिकाणी वंचित राहत आहेत आणि म्हणून याकरता आम्ही निवेदन केलं भर शहरातली भोर औद्योगिक वसाहत ती त्या ठिकाणी तिची अस्थ संपादित केलेली जागा ती मिळवण्याचा आम्ही प्रयत्न केला मोजणी नगरपालिकेने केली तिथं यांनी अडथळा आणला हद्द कायम करायला गेलो तिथं यांनी अडथळा आणला आणि आज तीच मंडळी बोलतात की म्हणले यांनी काय केलं अरे तुम्हीच आजपर्यंत तिथं विरोध केला ना आणि आज तुम्ही पंधरा वर्ष त्या ठिकाणी स्वतंत्र त्या ठिकाणी निघाला बाहेर त्यावेळेस तुम्ही सांगता की आता पंधरा वर्ष ताईंनी काही काम केलं नाही त्याच्या बोटाला धरून तुम्ही राजकारणात आला ज्यांच्या हिमतीवर ताकदीवर ज्यांच्या आशीर्वादावर तुम्ही जनतेत गेला त्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं आणि ज्या साहेबांनी ताईंनी तुम्हाला विकास कामासाठी निधी दिला आणि तुम्ही आता इथं तुमच्या खाली नावाच्या पाठ्या लावताय अरे कुठंतरी काही ना काहीतरी तत्वज्ञान असतं ना मला या मंडळीने एवढे सांगायचं आज निवडणूक आली म्हणून तुम्ही बोलताय आज विकासाच्या गोष्टीचे स्वप्न तुम्ही दाखवताय परंतु इथली जनता ह्या तुमच्या भूल थापाला निश्चित या ठिकाणी भुलणार नाही असा त्या ठिकाणी माझा त्या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे खरं तर राजगडच्याबद्दल काही कारखान्याबद्दल काही पूर्वेकडची मंडळी बोलली जी म्हणले आम्ही आता विकासाच्या मागे गेलोय आणि आता राजगड कारखान्याचा भाव कमी आहे वर आम्ही जेरंडेश्वर दिला सोमेश्वरला दिला ऊस माळेगावला दिला ऊस ठीक आहे तुम्हाला जिथं द्यायचं आहे ज्याला शेतकरी राजा आहे तो त्याचा निर्णय घ्यायला सक्षम आहे ना आज तुम्ही कारखान्याबद्दल बोलता म्हणले पीडीसीसी बँकेमार्फत आम्ही एवढी कोटीची सूट दिली एवढं हे केलं माझं त्यांना जाहीर आव्हान आहे कधीही तुम्ही व्यासपीठ या मी तुम्हाला माझी फाईल घेऊन येतो तुम्ही पण तुमची फाईल घेऊन या पण जनतेमध्ये काहीतरी खोटं पसरू नका ना आणि तीन पंचवार्षिक झाल्या तुम्ही दरवेळेला आम्हाला सांगता कि हा विषय मिटू हा विषय मिटू हा विषय मिटू मग आतापर्यंत का नाही मिटवला हा सुद्धा प्रश्न आहे आता भरकटला वाटत परत भरकटलं मला तर आता एकाने सांगितलं इथं रिकाम्या खुर्च्या होत्या म्हणून बहुतेक आठ ते घेतलेले दिसते तसे काय त्यांच्या हाताला लागणार नाही इथं मला वाटत नाही फारसा हाताला लागेल परंतु सांगण्याचं तात्पर्य मला एवढंच आहे आपल्या सर्व मंडळींना पूर्वीच्या काळामधली एक गोष्ट सांगतो मी जास्त वेळ तिकडे घेणार नाही साहेबांना बऱ्याच मान्यवरांना बोलायचं एक राजा होता राजा आणि त्या राजाला एक राजकन्या होती चांगलं राजा कारभार करायचा सर्व जनता सुखी असायची प्रदेश सुखी असायचा सगळ्यांना आर्थिक संपत्ती लाभलेली होती आणि त्यांच्याकडे एक प्रधानजी होता प्रधानजी आणि तो प्रधानजी त्या ठिकाणी बऱ्यापैकी राजांच्या नंतर तिथं काम करायचा आता त्या प्रधानजीला काय वाटलं की म्हटलं राज्य तर मी चालवतोय मग या राज्याचा राजा मीच झालो पाहिजे मग त्या प्रधानजींनी काय केलं राजालाच आव्हान दिलं आणि सांगितलं की आता इथून पुढचं राज्यकारभार मी करणार राजा पण हुशार होता राजाने मीटिंग बोलवली सगळा दरबार भरला म्हटले आता काय करावं लागेल नाही म्हटले राजांचे म्हटले आता युद्ध अटळ आहे आता युद्ध होऊनच जे काय असेल तो निर्णय होईल ठीक आहे म्हणले राजाने एक तज्ज्ञ माणूस नेमला आणि तो तज्ज्ञ माणूस जाऊन जनतेमध्ये त्या ठिकाणी सर्व काना कोपरा जाऊन फिरून आला आणि परत दरबार भरला जनतेचा राजाने विचारलं तज्ञाला विचारलं सांग बाबा आता तुझं नेमकं म्हणणं का आता हे युद्ध लढायचं कसं आपल्याकडे किती दारुगोळा आहे किती साधन सामुग्री आहे किती सैन्यबळ आहे किती हत्ती आहेत किती घोडे आहेत किती उंट आहेत तो तज्ज्ञ होता तो तज्ज्ञ काय म्हटला थांबा राजे महाराज तुम्ही थांबा मी एक मिनिटात आलो गेला आणि मुठभर मीठ घेऊन आला तो तज्ज्ञ मुठभर मीठ घेऊन आला आणि त्याने सांगितलं साहेब राजे की तुम्ही ज्या सैन्याला किंवा ज्या जनतेला आजपर्यंत प्रेम दिलं आशीर्वाद दिला त्या जनतेला खरं तर तुम्हीच त्या ठिकाणी त्यांचे राजे आहात हा मनापासूनचा मनापासूनचा त्यांचा त्या ठिकाणी ते आशीर्वाद आहे आज जरी कोणी इकडे तिकडे गेलं असलं तरी तुम्हाला जरी कोणी त्या ठिकाणी आव्हान देत असलं तरीसुद्धा या राज्याचं संरक्षण करणारे जे सैनिक आहेत ते सैनिक या मिठाची शपथ घेऊन सांगतायत की या वेळेचं राज्य हे तुमच्याच ताब्यात त्या ठिकाणी ती देतील राजा म्हणले अरे बरे म्हणजे ज्या पद्धतीनं आता सुद्धा राज्यामध्ये देशामध्ये जे कारभार चाललाय आज पवार साहेबांसारख्या नेतृत्वाला तुम्ही त्या ठिकाणी चॅलेंज करता म्हणजे मला तर वाटतं तर याच्यापेक्षा दुसरं काय वाईट नाही आणि म्हणून आजच्या सभेसाठी माझ्या आलेल्या सर्व तमाम माता बंधू भगिनींना माझी विनंती आहे शेवटी भोर तालुक्याचा स्वाभिमान आजपर्यंत आपण तुम्ही मंडळीने जपलेला आहे गेल्या अनेक वर्षाचा इतिहास आहे या ठिकाणी अनेक वादळं आपण पाहिली अनेक संघर्ष भूमिका केल्या परंतु आपला त्या ठिकाणी विचार आपण कधी त्या ठिकाणी बदललेला नाही आणि म्हणून उद्या येणाऱ्या सात मेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे मतदान केंद्र आहे त्यामध्ये एकूण तीन मशीन आपल्याला त्या ठिकाणी असणार आहे त्यामध्ये बाकी काही बघायचं कारण नाही नंबर एक ची मशीन त्या ठिकाणी पाहायची तिथं अनुक्रमांक तीन पाहायचा आणि त्या अनुक्रमांक तीनच्या च्या शेजारी तिथं त्या ठिकाणी सुप्रिया सुळे नाव आहे त्याच्या शेजारी त्यांचा फोटो आहे आणि त्याच्या शेजारी त्यांचं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे त्याच्या शेजारचं बटन आपल्याला दाबायचंय आणि पुन्हा एकदा या आलेल्या सगळ्या मंडळींना सांगायचंय की ही बोरची जनता स्वाभिमानी आहे निष्ठावंत आहे तुम्ही काही जरी प्रमाणे या ठिकाणी या तालुक्याला दाखवली तरी निष्ठेप्रमाणेच त्या ठिकाणी या तालुक्यामधून काम होईल हा संदेश आपण उद्याच्या सात मेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांना द्यावा आणि सुप्रियाताईंना प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यावं अशा आग्रहाची विनंती करून या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र